नमस्कार. सांगली लोकसभेची निवडणूक जवळ आली आहे. उमेदवार जनसंपर्क करण्यात व्यस्त आहेत, तर त्यांचे पीए हवेत आहेत. बघूयात ही एक नजर.
पुराण काळापासून एक प्रथा आहे, जर आपणास शंकराचे दर्शन घ्यायचे असेल तर अगोदर नंदीचे दर्शन घेतल्याशिवाय शिवशंकर प्रसन्न होत नाहीत किंवा आपल्या मनोकामना ते पूर्ण करत नाहीत, अशी आख्यायिका आहे. याचं कारण शंकर भगवान संकटात सापडले असताना नंदीने त्यांना संकटातून मुक्त केले होते. आजच्या युगातील नंदी म्हणजे जे उमेदवार आहेत त्यांचे पीए हे सुद्धा उमेदवाराचे एक प्रकारचे नंदीच आहेत. हे महाशय तर आता आपण स्वतःच निवडणुकीला उभे आहोत अशाच आविर्भावात वावरताना दिसतात. यांचा एक गोड गैरसमज आहे की अपने बिना यहाँ का एक पत्ता भी नहीं हिलता, पण हे क्षण हे पण हे क्षणभंगूर आहे. गाढवाने जर वाघाचे कातडे पांघरले तर त्याला कोणी वाघ म्हणत नाही हे त्यांनी विसरलेलं दिसतंय. खरं तर एक प्रकारचा हा एक आगाऊपणाच आहे, हे लोक करत असतात. यांच्या अशा वागण्यामुळं बदनाम होतात त्यांचे उमेदवार. कोणी बिचारा या काळात काही आपलं काम घेऊन आला तर प्रत्यक्ष उमेदवाराबरोबर होणारी भेट ही भेट होतच नाही, मग कामाचं काय घेऊन बसता. निवडणुकीच्या काळात अनेक कामं, अनेक प्रश्न, अनेक नानाविधी प्रकार असतात, पण या पीए रूपी अडथळ्यामुळं हे प्रश्न मार्गी लागतच नाहीत. नसती उठाठेव ही मंडळी करताना दिसतात. जो तो स्वतःचे पोट कसे भरेल असं म्हणत असतो आणि ऐसा मौका फिर कहा मिलेगा म्हणत हे पीए हे पीए म्हणणारे उमेदवारांचे चमचे आपलं साधून घेतात. निवडणूक पाच वर्षांनी येते, म्हणून याच वेळेत याच संधीचा उपयोग करून चोरावर मोर होऊन ही जनतेच्या व उमेदवारांच्या खिशावर पण डल्ला मारतात.